नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाबद्दल, इतिहास, संघर्ष आणि प्रेरणा. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस या साली भारत स्वतंत्र झाला, पण मराठवाडा अजूनही हैदराबाद संस्थानाचा भाग होता. निजामाने भारतात विलिनीकरणाला नकार दिला आणि रजाकार नावाची खाजगी लष्करी उभी केली. मराठवाड्यात सत्याग्रह सुरू झाला. विद्यार्थ्यांनी मोर्चे काढले. राष्ट्रीय शाळांची स्थापना झाली. अर्जापूरमध्ये रजाकारांनी गोळीबार केला आणि अनेक क्रांतिकारक हुतात्मा झाले. भारत सरकारने ऑपरेशन पोलो अंतर्गत लष्कर कारवाई केली आणि निजामांनी आत्मसमर्पण केले. सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मराठवाडा भारतात विलीन झाला. हा दिवस स्वातंत्र्याचा खरा अर्थ सांगणारा ठरला. आजही या दिवशी मराठवाड्यात शाळांमध्ये गीतगायन, ध्वजारोहण आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. ही लढाई आपल्याला शिकवते की अन्यायाविरुद्ध लढणं हेच खरं स्वातंत्र्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इतिहासासाठी सबस्क्राईब करा.